नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये फ्लेमिंगो अर्थात रोहित पक्षी या परदेशी पाहुण्यांचं आगमन झालंय. साता समुद्रापलीकडून आलेले हे फ्लेमिंगो आणि इतरही विविध प्रजातींचे पक्षी पर्यटकांसाठी सध्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेत. उजनीच्या पाणलोट क्षेत्रात दाखल झालेल्या या परदेशी पाहुण्यांची खास झलक आणि यावरचा हा रिपोर्ट पाहूयात. 2.5 फूट उंची, डौलदार मान, पांढरा शुभ्र रुबाबदार असणारा परदेशी पाहुणा अर्थातच फ्लेमिंगो पक्षी इंदापूरमधील भिगवणमध्ये दाखल झालेत. उजनीच्या पाणलोट क्षेत्रातील वैभवाच्या सौंदर्यात भर घालणारे फ्लेमिंगो, सायबेरिया अशा विविध प्रजातींच्या पक्ष्यांनी उजनीचं सौंदर्य खुलून आलंय. उजनी फुगवट्यावर क्रौंच फ्लेमिंगो अर्थात रोहित पक्षी तसंच बदके, पानकोंबडी, चित्रबलाक, चांदवा, चमचा, जांभळी, तलवार, राखी बगळा, बेडर्ससह शेकडो विविध प्रकारच्या 300 प्रकारच्या पक्ष्यांचं वास्तव्य आहे. या ठिकाणी अनेक हौशी पर्यटक महाराष्ट्रासह विविध राज्यातून पर्यटनासाठी येत असतात आणि पर्यटकांना भुरळ पडते ती खास या परदेशी पाहुण्यांची. उजनी जलाशयाचं अथांग पात्र नैसर्गिक संपन्नता लाभलेलं आहे. याच सौंदर्याची अनुभूती घेण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत असतात. देशातील अनेक पक्षी तज्ज्ञांनी या परिसराला भेट देऊन पक्ष्यांची पाहणी केली आहे. काही पक्षी अभ्यासकांशी आमचे प्रतिनिधी सुंदर कुसाळकर यांनी संवाद साधलाय, पाहूयात.
आज आपल्या सोबत या ठिकाणी पक्षी दाखवण्यासाठी जे पक्षी अभ्यासक आहेत सचिन देवकाते, इथले स्थानिक मच्छीमार आहेत. आपण त्यांच्याकडून देखील अधिक माहिती जाणून घेऊयात. काय सांगाल सर, अधिक माहिती काय?
नमस्कार, माझं नाव सचिन देवकाते. मी भिगवण इथं पक्षी मित्र म्हणून काम करतो, बोट रायडर आणि बर्ड गाईड म्हणून काम करतो. तर आता आपण बघतोय आपल्याकडे विविध भागातून पक्षी मित्र येत असतात. त्याच्यामध्ये फॅमिली आणि फोटोग्राफरसाठी आवडीचा विषय. जसं आपण बघितलं आता कुंभमेळा भरल्यागत पक्ष्यांचा फ्लेमिंगोचा दिसला आपण, एकदम सुंदर, सगळ्या पक्ष्यांमध्ये देखणं रूप असणारं, सगळ्यात अट्रॅक्शन असणारं हे फक्त फ्लेमिंगो बघण्यासाठीच माणसं येतात. परंतु ह्याच्यापेक्षा सुंदर पक्षी आपल्याला दिसू शकतात. जो माणसाचा माइंडसेट झाला की फ्लेमिंगो फ्लेमिंगो, फ्लेमिंगोपेक्षाही सुंदर आपल्याकडे 200 पेक्षा जास्त प्रजाती असतात. तर त्याचा आनंद घ्यायचा असेल तर आपल्याकडे फक्त हिवाळी पाहुणे म्हणून हे पक्षी येतात. तर येण्याचे पक्षी बाकीचे Siberia, Ukraine, Russia, Tibet, Mongolia, Pakistan बॉर्डरवरनं, Europe country साईडनं, अमेरिके साईडनं अशा विविध देशातून पक्षी येत असतात. त्याच प्रकारे विविध राज्यातून आणि विविध देशातून सुद्धा आपल्याकडे पर्यटक बघत असतात. परदेशी पाहुण्यांना परदेशी पक्षी पाहण्याचा खूप आनंद आहे. ह्यावेळेस आपल्याला बाहेरच्या देशामधून इस्रायल वगैरे आणि आता मागाशी गेलं तर रशियावरून आपण अगोदरची ट्रिप केली तर परदेशी पक्ष्यांना त्यांना पाहण्यास खूप आवडतंय. तर बाकीच्यांनी सुद्धा बाकीच्या फॅमिलींनी ह्याचा आनंद घेतला पाहिजे. हा फक्त आपल्याकडे हिवाळी पाहुणा आहे. हिवाळी पाहुण्यांचं आपण एक अजून फेब्रुवारी मार्च पर्यंत एक आनंद घ्यायचा आहे निसर्गाचं रूप आणि निसर्गाच्या रूपासोबतच पुढच्या पिढीला सुद्धा आपण कसा हे वारसा द्यायचा आहे. तर एक जबाबदारीनं पर्यटन कसं करता येईल आपल्याला, पक्षी बघताना आपण काय काय काळजी घेऊ शकतो, पुढे जाण्याचा मोह टाळला पाहिजे, आवाज कमी केला पाहिजे, पक्ष्यांना खाद्य जे काही प्रकार दिलं जातं गेट ऑफ इंडियाला वगैरे तसंही तर आपण टाळलं पाहिजे थोडंसं आणि हे वारसा जपला पाहिजे. तर बघू शकता आपण कसं एक वैभव सगळं सगळ्या वेगवेगळ्या पक्ष्यांचे वेगवेगळे प्रजाती, वेगवेगळे चोचीचा प्रकार, वेगवेगळे पायाची लांबी, ते कसे सहजीवन जगतात. माणसाने ह्यांच्याकडून शिकण्यासारखं काय आहे तर 200 पेक्षा जास्त प्रजाती असताना सुद्धा भांडण कोणाचंच नाही. तर आपल्या शेजाऱ्यासोबत सुद्धा पटत नाही, तर कशामुळे पटत नाही, आपली ध्येय काय, त्याचं टार्गेट काय, तो जगतो कसा, शेजाऱ्यांसंग कसा जगतोय, त्याच्या चोचीचा प्रकार काय आहे, बाबा तू तुझा खा मी माझा खातो, एक असं सिम्बॉल बघायचं असेल तर तुम्हाला एक छान एक तासाचं राईड राहू शकते. तर आमच्याकडे यायचं असेल तर सोशल मीडिया आमचं सगळं ऑनलाईन बुकिंग झालेलं असतं, अगोदरच आमचा वेळ ठरलेला असतो फोटोग्राफरसाठी किंवा फॅमिली ज्या येतात त्या अगोदर आमच्याकडे वेळ बुक करतात आणि त्यांना आपण राईड देण्याचा प्रयत्न करत असतो.
प्रशासनाकडून कुठल्या पर्यटन स्थळासाठी कुठल्या उपाययोजना करण्यात आल्या का काय?
आता ह्या वर्षी फॉरेस्ट डिपार्टमेंटने प्रोजेक्ट घेतलेला आहे अंतर्गत, त्याच्यामध्ये त्यांनी एक नियमावली चाललंय आता सध्या, अजून आम्हाला सुद्धा क्लॅरिटी नाही की कंडिशन कशी असणार आहे, पण फॉरेस्ट डिपार्टमेंट ह्याच्यामध्ये आग्रही ऑफिशियली सेंच्युरी करायचा विचार चालू आहे त्याच्यामध्ये. मग त्यांच्या थ्रू जर आपण घेतलं तर अजून बऱ्यापैकी सुविधा वाढतील आणि त्यांनी आमचा स्थानिकाचा सुद्धा विचार करून आणि स्थानिकांना रोजगार कसा वाढेल हा विचार केला पाहिजे त्यांनी, आणि त्यांना आमचं पूर्ण सहकार्य किंवा अजून कसा कर शासनाला आपलं कशी मदत करता येईल आम्ही पूर्णपणे पक्षी मित्र म्हणून एक जबाबदारी उचलू शकतोय.
आज आपण पाहू शकतो मच्छीमार असतील किंवा हे पक्षी अभ्यासक असतील, आज स्थानिक पातळीवरून सुद्धा आज कुठेतरी प्रशासनाकडून कुठेतरी पर्यटन स्थळाची मागणी करण्यात सुद्धा येत आहे, परंतु संबंधित प्रशासन सुद्धा खूप पर्यटन स्थळाचे या ठिकाणी त्वरित लवकरात लवकर कुठं तजवीज करून आज या ठिकाणच्या सोयी सुविधा देखील या संपूर्ण पर्यटकांना देण्याची कुठं सोय करावी अशी देखील कुठं मागणी होताना दिसत आहे. परंतु संबंधित येणाऱ्या काळामध्ये संबंधित प्रशासन आता येणाऱ्या काळामध्ये काय पर्यटकांना सोयी सुविधा देते हे देखील पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. TOP NEWS MARATHIसाठी मी सुंदर कुसाळकर, इंदापूर, पुणे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत देखील पक्षी अभ्यासक या ठिकाणी आपल्यासोबत जोडून आहेत, विजय गावारे आपल्यासोबत जोडून आहेत. दादा, काय सांगाल अजून या संदर्भात, काय सांगाल अजून, काय अधिक माहिती काय सांगाल?
दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर पासून पक्षी मायग्रेशन करतात. त्यातलं आपल्याला भिगवणला फ्लेमिंगोज तसंच ibis, stork, heron, bar headed goose, ruddy shelduck असे वेगवेगळ्या प्रजाती भरपूर आहेत. डकमध्ये किंवा करकोच्यात वगैरे भरपूर पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. त्यातलं <clears throat> महत्त्वाचं आकर्षण असणारा हा फ्लेमिंगो, याचा संख्या जवळपास आता हजारोंच्या पटीने इथे पाहायला मिळतात पर्यटकांना. त्याच्यामुळे गर्दी भरपूर होते.
उजनीचा पट्टा इंदापूर तालुक्यास पाणी आणि स्थलांतरित पक्ष्यांमुळे सौंदर्यदायी वरदान ठरलाय. गेली 3 दशकं हे पक्षी इथे येतात, त्यामुळे या भागात पर्यटकांची मोठी गर्दी होते. आमच्या प्रतिनिधीने पर्यटकांशीही बातचीत केली आहे, तीही पाहूयात.
आपल्यासोबत आज भीमा नदीच्या पात्रात फ्लेमिंगो बघण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी आज केरळवरून खास पर्यटक आलेले आहेत. नेमके काय आहे त्यांची भावना, आपण त्यांच्याकडून जाणूयात. सर जी, पहला आपका नाम बताइए, आप कहाँ से आए हो और अपने जो यहाँ पे जो जो महसूस किया उसके बारे में बताइए.
मेरा नाम वरुण, केरला से, अभी पुणे में काम कर रहा हूँ.
हाँ. अच्छा.
अभी लास्ट ईयर भी आए थे इधर भिगवण में, बट इतना देखने को नहीं मिला.
हाँ.
तो इस बार सनसेट के टाइम पे आने के लिए बोला था उस टाइम, सो अगेन इस बार सनसेट के टाइम पे ट्राई करने के लिए आया. तो अभी फ्लेमिंगोस भी देखने को मिला, बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा. ठीक है बहन जी, आपको कैसा लग रहा है, आपको आप कैसा महसूस कर रहे हैं जो पूरा जो है यहाँ पे आप जो घूमे आप, वो कैसा महसूस कर रहे हैं?
एक्चुअली बहुत अच्छा वातावरण है. पिछले बार हम सनराइज़ के टाइम पे आए थे और फ्लेमिंगोस थोड़ा बहुत दिख गए थे, तो सब लोग बोल रहे थे इवनिंग के टाइम पे, सनसेट के टाइम पे बहुत अच्छे से दिखेगा, इसलिए हम दोबारा आए हैं इस साल. बहुत अच्छा ये है और फ्लेमिंगोस भी दिख गए हैं, we happy.
आज आपण पाहिलेले आज अनेक विविध भागातून, आज परराज्यातून असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असतील किंवा भारताच्या बाहेर असतील, अनेक विविध भागातून, विविध देशातून आज पर्यटक या ठिकाणी फ्लेमिंगो पाहण्यासाठी भीमा नदीच्या पात्रात भिगवणमध्ये, इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये दाखल होतानाही दिसत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक कुठेतरी समाधान आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. थंडीची चाहूल लागताच पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये अनेक हौसी पर्यटकांना वेड लागते ते म्हणजे परदेशी पाहुण्यांचं. आता हा परदेशी पाहुण्यांचा परतीचा काळ लोटला असून भीमा नदीच्या पात्रात हे गतप्राप्त झालेलं वैभव आणि या वैभवात भर पाडणारे फ्लेमिंगो सारख्या अशा विविध प्रजातींच्या पक्ष्यांनी आज परदेशी पाहुण्यांनी आज खरं त्या भीमा नदीच्या पात्राचं सौंदर्य आज वाढवलेलं कुठं दिसून येत आहे. पुण्यापासून भिगवण हे 100 किलोमीटर अंतरावरती असून याच भीमा नदीच्या पात्रात हे गतप्राप्त झालेलं वैभव आणि हे वैभव आपल्या डोळ्यात सामावून घेण्यासाठी आज आपल्यासोबत पर्यटक आज आपल्यासोबत जोडून आहेत. नेमक्या आज त्यांच्या भावना काय आहेत हे आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊयात. का दादा, कुठून आला तुम्ही, काय नाव तुमचं आणि काय सांगू, तुमच्या काय भावना आहेत?
माझं नाव सुशांत पाटील, प्रॉपर कोल्हापूरचं आहे, पण राहायला पुण्यामध्ये आहे.
हा,
तर आज आम्ही आलो होतो मेन सिद्धटेक गणपतीला.
अच्छा.
तर त्याच्यानंतर आम्ही धर्मवीर गडावरती गेलो बघण्यासाठी आणि त्याच्यानंतर गुगल मॅपवरती हे बघितलं तर की आम्हाला एक इथं समजलं की इथं पक्षी आपण पाहू शकतो. मग आम्ही इकडे आलो. तर मग इथे आल्यानंतर आम्ही फ्लेमिंगो मेनली फ्लेमिंगो बघण्यासाठी आलो, पण त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर पक्षी इथं बघायला मिळाले. जे आमचे गाईड आहेत तर त्यांनी पण आम्हाला व्यवस्थित माहिती दिली. तर मजा आली बघून की आणि ही वेळ आहे सायंकाळची आहे, सनसेटची वेळ आहे, तर निश्चित मस्त वाटते. फर्स्ट टाइम, पहिल्यांदाच आलेलो आहे, तो छान वाटते तर.
छान वाटलं. आज आपल्यासोबत दुसरे देखील पर्यटक जोडून, दादा काय सांगा तुम्हाला, तुम्हाला काय वाटते, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार, मी आकाश मांढरे. मी ॲक्च्युली फोटोग्राफरच आहे. तर वाईल्ड लाईफ फोटोग्राफीची थोडी आवड असल्यामुळे फोटोग्राफी करूयात असं मित्राकडून सजेशन आलं की मला इथं भिगवणमध्ये विविध प्रकारचे पक्षी जे आहेत, म्हणजे फ्लेमिंगोज वगैरे किंवा अजून करकोचे वगैरे, जे बाहेर देशातून स्थलांतर करून भरपूर लांबचा प्रवास करून असा प्रवास करून इथं भिगवणमध्ये येतात, की असं हे थोड्याच कालावधीसाठी थंडीच्या काळात आपल्याला बघायला भेटतात. तर ते फोटो म्हणजे आपण काढू शकतो, बघू शकतो विविध प्रकारचे पक्षी वगैरे. तर तेच अनुभव घेण्यासाठी आज आलो होतो आम्ही. तर मी मित्र आलेलो आहोत, दोघं तिघं जण आम्ही पुण्यातून आलेलो आहोत. तर आता इथे बऱ्याच प्रकारचे आम्हाला पक्षी भेटलेले आहेत बघायला तसे तर. आणि सनसेटच्या वेळी एकदम छान असं वातावरण पण आहे आणि बऱ्याच लोकांना आता ट्रॅव्हलिंग वगैरे करण्याची आवड असतेच. त्यात भिगवण हे पुण्यापासून एकदम जवळ आहे आणि पक्षी वगैरे बघण्यासाठी पण हे वेळ चांगलीच आहे तसं तर मग बरेच लोक येऊ शकतात इथे फिरण्यासाठी.
आज आपण पाहिलेलं आहे अनेक पर्यटकांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचं वातावरण आपल्याला कुठं पाहायला मिळते आणि पर्यटक देखील या ठिकाणी कुठं समाधान या ठिकाणी समाधान कुठं व्यक्त होताना देखील आपल्याला पाहायला मिळते. मी TOP NEWS MARATHIसाठी सुंदर कोसारकर, इंदापूर, पुणे.
पर्यटकांची वाढती संख्या लक्षात घेऊन या ठिकाणच्या होडी चालकांनी विविध सोयी सुविधा आणि राहण्याचीही सोय करत विविध प्रकारच्या माशांची मेजवानी, होडीतून सफर या सगळ्या गोष्टींची सोय उपलब्ध करून दिली आहे. पर्यटक दिवसभर होडीतून सफर करत आपल्या कुटुंबासह मनसोक्त आनंद लुटताना दिसून येतात. अनेक पर्यटक भिगवणच्या नदीपात्रावर दाखल जरी होत असले तरी सरकारकडून हे पर्यटन स्थळ अनेक वर्षांपासून दुर्लक्षितच आहे. त्यामुळे हे पर्यटन स्थळ व्हावं अशी स्थानिक पातळीवरून मागणीही होते.